नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. घरामध्ये खूपच आत्यामुळे वातावरण बिघडलेलं असतं. वसू आत्यामुळे बाबा व मानिनीमध्ये जोरदार भांडण झालेले असतात. त्याच वेळेस सर्वजण हे भावूक होऊन त्यांच्याकडे पाहू लागतात आणि तेव्हा नंदिनी मात्र स्वतःला दोष देऊ लागते आणि ती विचार करते की या दोघांमध्ये किती प्रेम होतं, परंतु आज माझ्यामुळे हे सर्व झालं आहे. त्यानंतर आपण पाहतो नंदिनी ही काव्याला बोलते, काव्या, आई आणि बाबांमध्ये जेवढ्या प्रेमाच्या आठवणी होत्या आता त्यांच्याजवळ कटू आठवणी देखील झाल्या आहेत माझ्यामुळे आणि हे सर्व त्या वसू आत्यामुळे झालेले आहे. आणि त्याच वेळेस आपण पाहतो रम्या आणि वसुंधरा देखील त्या ठिकाणी येतात. रम्या ही जोरात ओरडून त्या दोघींना बोलते, आता लवकरच तुम्ही दोघींना हे घर सोडून जावं लागेल. नंदिनी ही काव्याला शांत करते व तिथून निघून जाते आणि काव्या ही अतिशय रागवलेली असते आणि ती नंदिनीला बोलते, आता मी या आत्याला रम्याला सोडणार नाही, त्यांना त्यांची जागा दाखवूनच देणार. तेव्हा नंदिनी त्यांना शांत व्हायला सांगते आणि तेव्हा बोलते, अगं थांब काव्या, किती रागवशील. तिला उत्तर देते, ताई आता हा राग थांबणार नाही, जोपर्यंत त्या रम्याला व तिच्या आईला तिची जागा दाखवून देत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा नंदिनी तिला उत्तर देते, हो त्यांना तर त्यांची जागा दाखवायचीच आहे, परंतु पद्धत मात्र माझी असेल, त्यासाठी आपण दोघींना त्यांच्या विरोधामध्ये एकत्र यावं लागेल. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये काव्या व नंदिनी कशा प्रकारे रम्या व वसुंधराला धडा शिकवणार हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.